भगवान प्रेमदास महाराज घरे माई बाई घरची गाई रे ओठो जाय दारू मंत्र हसिजी काही रे घर वाई घरची गाय रे ओढो जाय दारू मंत्र हसिजी काही

आज वादे हमें गरज आज वाद हम दावा चा बली वाते रो बेकार वाते प्रचार करा चा यदि समाज रे भलो वालो जीनी घरे माई घरे जीतो जी, <laughs> जी कहे रे ओटो जाए सारो मात्र जी को जी कहीं रा घरे माई घरे जीतो जी रे ओटो जाए सारो मात्र जी को जी कहीं <laughs>

Be के हारी प्राप्ति सी धरावे संता ते तेने साधती साधने, दुखाती बंधने, संता वेद ते गवाई। ते विचार लाभे संतेर गरज विचार वंतर गरजे साधू संतेर संगत मुंडे माहिती अगाव विचार मुंडे मुखे माहिती अगाव शब्द अहवाल आगाऊ शब्द

आज वाद लागायचं बला वाटे राहून धिकार करायचा आजो आजो रे बाधाम हा बोलायला उपयोग का करायचा कोणी करून बोलावे हो। मनोरंजन कार्यक्रम द्यायला महाराज केला गो भजन आपल्या तीन प्रकारे वेगळेच मनोरंजन वगैरेच असे असे भजने प्रकारच पण ते हमे वाद लावायची आहे की हमार वाटे जीवने फायदा व्हायचा आहे समाजीर फायदे व्हायचे आहेसून वाते गो कोणी वस बोले मा बडगे करणी कर ओ बोल बोलनो वाटा सोपा करणी ढोरक न्यारी धाम रे मुजोर पणे ती आईनी डिलेम बहादुरी बहादुर पणेरो चिलक चढाला उचो मजला भारी उचो मजला लोक बोले मा बडगे कर कर मा बडगे लोक बोले मा बडगे कर

वस्ती करेलार छे चा। चांदा वस्ती करेलार छे कारण काय छे येन कारण छे शून्य पणो येन कारण छे हमारो रेहणो आणि हम आज वाद गावणो आज वाद गावणो की ए कुणसी वाते دي हमारो फायदो छे कुणसी वाते دي हमार तोटा छे हमार लाडकी आईवळ छे आणि एरसार हामे हमेन ਆਜੀ ਆਜੀ ਬਾਤ ਕਰਨੋ ਗਰਜੇਰ ਬਾਤ ਸੇ ਗਰਜੇਰ ਵਾਦਾ ਧਰ ਬੋਲੇ ਮਾ ਬਲਗੇ ਕਾਲੀ ਕਰਮਾ ਲਗੇ ਲੋਕੇ ਬੋਲੇ ਮਾ ਬਲਗੇ ਕਾਲੀ ਕਰਮਾ ਲਗੇ ભગવાન ઓરો ઉપયોગ લગાવ ઉપયોગ લગાવી સત ઉપયોગ લગાવી હાઈ જીવન વિચાર જીવનેરો ફાયદો જીવનેરો मा मा आज, आज, रे आज तौ मानवासोबा रे आज तौम आज अत्र भले एवढी रे माहिती हाय मनक्या जीवन श्रेष्ठ सजी मणक्याच साधू संतच विचारवंतच करतानी येतीर सोबत आता भले विद्वान लोक रेर वायबी चार चारदी वेंडे सणे लोकन वेंडे बनाते हिंडे छे आता भले लोक विद्वान रेर बात भी दिचार लोक वेंडे बनारो प्रयत्न करत मेरे प्रिय भाइयों ए मानवा धरती रे जो बादा मा रा ગારોળે મામા રેવાળો કાશી સે આશીર્વાદ મીરે બે ભાઈઓ જીવન કળતો જીવન કસ હો જીવન की माथा करते लाख बोल क्या उन्हें थोर ये कची माझा करत बगा वाज़र हमारे वाज और कुर्सी करते नाती हुई है हमारे वाज़र और कुर्सी करी हितेर न ठहरती हुई है करी फायदेर न ठहरती हुई है तो हाई बोल फोल से मेरे प्यारे भाइयों भाई हो मानवा इसरी को साधन छेरी मेरे पहले भाई ए फक्त कष्ट करे तयारी लागच हम कतराई पिस कमाया अरी शेतकरी जर वर्ग शेतकरी वर्ग जर कष्ट करे छोडी दीनो ई जार बाजरी जर नी पिकायो तो ई कतपिके वाळ छ कतपिके वाळ छ ये तयारी हमार हा हमी शेतकरी जे राजा छ कोई शेरो पाळल पोसिंदा सेरो पोसिंदा

तो ये जलमा पुना पुना छेरी कर दाने ये धरती सोबा देर में तो मन क्या था ये पांच दस देर अनमोल शक्ति जीवन बिंद रो काया रो वाह भाई वाह भाई वाह उपकारे रा बढ़ती मूलको मूल को मजा माया रो मरो धरती रा सोबा दामा हमारे रा 70 वर्षा रे आईचे छे आणि 60 70 वर्षा रे माई हाम एकनादर चले गए तो होटो फरन कोई कोनी आए कोई कोनी ओ oh, yeah. कोई आए भी कोणती कोई आयवाळ भी छे छेनी आयवाळ भी छे hey, जेती yeah. हामे ना ये जीवन रे माई आए त हाम तो जागृत रेणो हाय जलमण सार्थक जागृत रेणो हाय जलमण सार्थक नी तो नीर तक भाटा दसो भाटा तरी एक शोभा वत घर सुंदर लगाओ ओर टिका चीर काळे ये या जीवनांचे काळवेळ हाई घडीर मायनास पावच घडीर मायनास पावध जागर मुषा फिरजा घरे मजगोरा भाई वा जाग जागर जा मुशा बिराजा घरे मजोर धसगुरे जाग जागर

घडी घडी काळ तुझी वाट पाहे अजून किती आहे अवकाश हम केलेचा की हम दशेने बसायचा छेनी काळ हम जे वाटे वाट हमार हमारे पंसारे बोजाच हे विचारे सारू उत्तम जाधव ए हो। मार काकामती एकवीस रुपया तातेराव चव्हाण ये मार सामती एकावन्न रुपया बाजीराव जाधव मार काका नंदगाव एरे सामती एकावन्न रुपया जयवंतराव आळे ए मार काकामती नंदगाव अरे साम 2100 रुपया दादा राव चव्हाण अंजणवाड़ा ये मारकाका साम एकवीस रुपया जागा जाग रे मुजाबीरा जागा जागा रे मजोरा जागा जागा रे कर दिया अरे ताणी ने मोगो

दिखा दो नाम अगर हमें नोज करना को तो वो ऊर... पांढळ वे जाया देवाखाने वे जाया कती वे जाया पण जे न दिखाओ तो डोस नोज वालो छे वो विचारवंत है सही सद्गुरू साहेब रो पांढळ वे वालो छे जी जागा जागा रे मुजा बिरदा अरे वजोरा दा सगोरा जागा जागा रे मुजा बिरदा अरे वजोरा दा सगोरा Yeah <laughs> पैसा नहीं आ देहाचा भरोसा जैसे दाई दिशा उडन जायवाळ स मेरे प्यारे भाइयो तो ये जीवडा कोई भरोसो चई नी भरोसो हे और साधु संत भी के भरोसो चै नी हाय हमें कळत फक्त हाय वा भूल पड री च मरने से क्या डरता बंदा मरना तो खुश आली हे एक दिन ऐसा आएगा बाबा सब दुनिया मरने वाली है तो से लोग मरे वाळ स जायवाळ ફોટો ફરા ના કેની સુગેની મરાણા ભોયા વા ભાઈ વા અરે જાય વાળો આયની હોટો ફરા ના કેની સુગે के मरण साधु संत योगी ऋषी मुनि पंडित पाणी ये से लोग मरण चले गए गे होटो कोनी गोनी होटो कोई गोनी

बेटी जन्म जाव आणि ओर पुढे पर बालबच्या आम्ही छोरा जन्म जाव जन वर सुख सोळा बारसावी वायावी सारी वात विजया सुख सोहळावी टाइम येत मी केलं बदल हसमत कुचप हा तो मेरे प्यारे भाई आस वात वे पण ये जीवन निर्माई आखिरी टेमेन आखिरी दशा आखिरी दशा की हम कभी देखा चा जन्म जनाती जवानी सोहरा बूढ़ा पाने मैं